सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप गुगेवा पर अपर पोलीस अध्यक्षक रितू कोकर मॅडम यांनी विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांना विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याचे आदेश दिले होते या वरिष्ठ अधिकारी यांनी दिलेल्या आदेशानुसार विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांना विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी सांगली जिल्हा पोलीस अध्यक्षक यांनी दिलेल्या आदेशानुसार अंमली पदार्थांवर कारवाई करण्याचे आदेश दिले या अनुषंगाने विटा गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदारांना तशा सूचनाही जारी करण्यात आल्या यावेळी डीबी पथकातील अंमलदार महेश संकपाळ यां गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की विटा मायनी रोडवर पवईच्या टेकजवळ एक अज्ञात इसम तयार गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली त्यानंतर विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांना या संदर्भात डीबी पथकाने माहिती दिली या माहितीनंतर सदर फडतरे साहेब यांनी सहाय्यक साहे पोलीस निरीक्षक जालिंदर पळे व त्यांच्याबरोबर डी बी पथकातील अंमलदार यांना जारी केला मिळालेल्या माहितीनुसार त्या ठिकाणी या संदर्भात कारवाई करण्याचे आदेश दिले त्या अनुषंगाने टीमने त्या परिसरात सापळा रचून सदर एक अज्ञात तरुण त्यांच्या दुचाकी क्रमांक होंडा सी बी एकशे पंचवीस शाईन तिचा आर टी ओ नंबर एम एच बारा क्यू पी शून्य नऊ सत्तावन्न व एक काळ्या रंगाचे बॅग पाठीवर अडकवून उभा होता सदर टीमने त्याला त्या बॅगेसह हो ताब्यात घेतलं व त्याची बॅग पंचास समक्ष तपासण्यात आली यावेळी त्याच्या बॅगेत उग्र वास येत असलेला चार किलो गांजा मिळून आल्या त्याच ताब्यात घेऊन विटा पोलीस ठाण्यात कसून चौकशी केल्यानंतर त्याने त्याचे राहुल संदीपान देवकुळे राहणार पळशी तालुका मान असं नाव सांगितलं तर त्याचा साथीदारही त्याच्याबरोबर असल्याचं तपासात नाव निष्पन्न झालं महावीर चव्हाण राहणार लोणंद त्याच ताब्यात घेऊन त्याच्या घराची झडती घेतली असता आणखी गांजा टीमला मिळून आला असा चौदा किलो गांजा व एक मोठा रसायकर या दोनही संशयित आरोपींकडून सुमारे एक लाख पंच्याण्णव हजारांचा गांजा जप्त करण्यात आला ही दमदार कामगिरी विटा पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार सह अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे व पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण सायबर पोलीस ठाणे व उत्तम माळी महेश संकपा हेमंत ताबेवा वैभव कोळी कॅप्टन गुंडेवाडे सचिन खाडे विलास समोहिते संभाजी सोनवणे अमोल कराळे महेश देशमुख अक्षय जगदाळे व पोलीस कॉन्स्टेबल विजय पाटणकर सायबर पोलीस ठाणे सांगली या टीमनेही दमदार कामगिरी केली यावेळी पोलीस निरीक्षक धनंजय फडतर यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की अशा प्रकारचे अंमली पदार्थ गांजा ॲमडी ड्रग्स नशेच्या गोळ्या इंजेक्शन व इत्यादी विक्री करणाऱ्या समंच माहिती असल्यास विटा पोलिसांशी संपर्क करा